महानुभाव पंथीयांचे श्रद्धास्थान, महान अधिकरण, पंथाचे आधारस्तंभ ब्रह्मविद्यादान भास्कर पोथीच्या माध्यमातून महानुभाव पंथाचा प्रचार करण्यासाठी समर्पित वेद बोध व त्याच्या अनुसरणाचे करणारे तसंच अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे माजी अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य राजापेठ येथील आश्रमाचे मुख्य संचालक परमपूज्य आचार्य प्रवर कारंजे बाबा यांचं आजाराने निधन झालं. त्यांच्या निधनाने महानुभाव पंथीयांच्या क्षेत्रामध्ये शोककळा पसरली. त्यांचे शिष्य व अनुयायी आश्रमामध्ये जमा झाले. Mumbai येथे त्यांचं निधन झालं असता Amravati च्या महानुभाव आश्रमामध्ये त्यांचं पार्थिव आणण्यात आलं. महानुभाव आश्रमात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. शनिवारी दुपारी 2 वाजता महाराजांची अंतिम यात्रा निघाली. फुलं व हारांनी सजवलेल्या कंटेनरवर खुर्चीवर महाराजांना विराजमान करण्यात आलं. चौका चौकात यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. शेकडो लोकांनी हारार्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. या दरम्यान चौका चौकात चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. शेकडो लोक येथे पायी चालत होते तर शेकडो अनुयायी चारचाकी वाहनाने अंत्ययात्रेत सहभागी झाले. महानुभाव पंथीयांचे ते मुख्य आधारस्तंभ होते. बाबांचा जन्म 2 मे 1948 साली झाला. त्यांचं शिक्षण दिल्लीमध्ये झालं. बालपणातच त्यांनी महानुभाव पंथाची दीक्षा घेतली. महानुभाव पंथाचे गाढे अभ्यासक, प्रवचनकार म्हणून त्यांना सर्वजण ओळखत होते. किडनीच्या आजाराने वयाच्या 70व्या वर्षी त्यांचं निधन झालं. महानुभाव आश्रमातून निघालेली त्यांची अंतिम यात्रा रुक्मिणीनगर, काँग्रेसनगर, शिवटेकडी मार्गे गाडगेनगर, VMV मार्ग येथून वलगाव फाट्यावरून Revsa फाट्यावर पोहोचली. येथे पेट्रोल पंपाच्या मागे असलेल्या प्रमोद Bansod यांच्या शेतामध्ये बाबांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या शिष्यांनी, अनुयायांनी अश्रुपूर्ण श्रद्धांजली त्यांना वाहिली. कवीश्वर कुलाचार्य कारंजेकर बाबा यांना City News Channel परिवाराच्या वतीने विनम्र श्रद्धांजली.